आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठानच्या माध्यमातून ऐतिहासिक बारवची नागझिरी प्रसिद्ध ऐतिहासिक विहिरीची स्वच्छता. श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान ही गेली कित्येक वर्षापासून गडकोटांवर स्वच्छता, गडकोटांचं संवर्धन, ऐतिहासिक मंदिरे, ऐतिहासिक बारव, विरगळी, सातीशिला हा ऐतिहासिक ठेवा जतन करण्याचं, जपण्याचं कार्य करते. एकविरा देवी, आळेफाटा, रेडा समाधी, साजगाव, कराडे, मोहपाडा अशा अनेक ठिकाणी जाऊन त्यांनी गडदुर्ग, बारव, भुईकोट यांची डागडुजी, साफसफाई केली असून नुकताच श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान यांनी वनवठे येथील ऐतिहासिक बारवची नागझिरी या नावानं ही बारव प्रसिद्ध आहे. अशा बारवची म्हणजेच विहिरीची साफसफाई, स्वच्छता केली. गावातील वडिलोपार्जित वर्षानुवर्ष असलेल्या विहिरी त्या नादुरुस्त अवस्थेत होत्या, त्या चिखलानं भरलेल्या होत्या. त्या विहिरींची पाहणी करून त्यांची सुव्यवस्थितपणे करून स्वच्छ करण्यात आले आहेत. त्यामुळे या प्रतिष्ठानच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. पूर्वीच्या व्यापार करणाऱ्या लोकांना पाणी पिण्यासाठी या विहिरीचं बांधकाम करण्यात आलं असावं. तसेच पूर्वी उन्हाळ्याच्या काळात आजूबाजूची सात ते आठ गावं या विहिरीतील पाण्याचा उपयोग करत होते, असं प्रतिष्ठानच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. हा ऐतिहासिक ठेवा जपण्याचा प्रयत्न करणे आणि त्याचा फायदा पुढच्या पिढीपर्यंत कायम टिकून ठेवणं याची माहिती नवीन पिढीला अवगत व्हावी म्हणून प्रतिष्ठाननं स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. या प्रतिष्ठानमध्ये दोनशेहून अधिक महिला पुरुष कार्यरत असून सर्व नोकरदार वर्ग आहेत. आठवड्यातील एक सुट्टीचा वार कुठेही खर्च न करता समाजासाठी स्वच्छता मोहिमेसाठी खर्च करत असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी स्वच्छता मोहीम असेल त्या ठिकाणी स्वतःच्या खर्चानं जात असतात. या मोहिमेत पस्तीस ते चाळीसहून अधिक प्रतिष्ठानचे सहभाग सदस्य सहभागी झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर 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 जय श्रीराम, जय श्रीराम. अरे बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. बोल बजरंग बली की जय.